राणा दाम्पत्याने अडसूळ कुटुंबाची भेट घेतलेली आहे. अडसूळांच्या निवासस्थानी जाऊन ही भेट झालेली आहे. अभिजित अडसूळांसोबत navneet rana आणि रवी राणा यांनी चर्चा सुद्धा केलेली आहे. त्यामुळे राणा आणि अडसूळांमधील राजकीय वैर संपणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय राणा दाम्पत्याने अडसूळ कुटुंबाची भेट घेतलेली आहे. अडसूळांच्या निवासस्थानी जाऊन ही भेट घेण्यात आलेली आहे.
या विचारावर आज शिवसेनेचे नेते अभिजित अडसूळ साहेब या ठिकाणी त्यांच्या घरी आम्ही आलो, आनंदराव अडसूळ साहेबांचाही आशीर्वाद घ्यायला आलो आणि शिवसेनेचे नेते या ठिकाणी आज एन डी एचे घटक म्हणून आम्ही सगळे सोबत काम करतो. आज त्यांनी या ठिकाणी आमचा सन्मान केला, तिलक केला आणि रामनवमीच्या शिवपर्वावर मला असं वाटतं की सगळे घटक पक्ष आम्ही एक आहे, एकत्र आहे आणि सगळे मिळून जो देशाचे पंतप्रधान मोदीजींचा नारा आहे चारसो पार, या नाऱ्यावर सगळेजण आम्ही काम करत आहे. आणि मला वाटतं ते श्री रामनवमीच्या शिवपर्वावर जे आज देशाच्या पंतप्रधानांनी हा दिवस आपल्याला दाखवला, श्री राम भगवंतांना मंदिरामध्ये विराजमान केलं. आज पहिली रामनवमी आहे की अयोध्येला श्री राम भगवंताचं मंदिर झालं, राम भगवंत विराजमान झाले, त्यानंतर पहिली रामनवमी संपूर्ण देशामध्ये विश्वामध्ये ज्या धामधुमीने साजरी होत आहे आणि या शिवपर्वावर मी खऱ्या अर्थानं आनंदराव अडसूळ साहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. या ठिकाणी आमचे मित्र अभिजित अडसूळ साहेब आहे आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहे आणि एकत्र मिळून देशाच्या पंतप्रधानांचा ताकद मजबूत करू आणि चारशे पारच्या नाऱ्यावर काम करू.
अनेक वर्षापासून जर पाहिलं तर अडसूळ माहिती आहे सगळ्यांना. आता हा वाद शमला असं समजायचं का?
आत्ताच अभिजित अडसूळ साहेबांनी सांगितलं.
तर राणा आणि अडसूळातील राजकीय वैर संपणार का अशा सध्या चर्चा रंगलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. राणा दाम्पत्याने अडसूळ कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. अडसूळ कुटुंबाच्या अडसूळांच्या घरी जाऊन ही भेट झालेली आहे आणि या दोघांमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. राणा दाम्पत्याने अडसूळ कुटुंबियांची भेट घेतली. अडसूळांच्या निवासस्थानी ही भेट झालेली आहे. अभिजित अडसूळांसोबत navneet rana आणि रवी राणा यांची चर्चा सुद्धा झालेली आहे. आपण दृश्य पाहतो ज्यामध्ये रवी राणा आणि navneet rana आणि अभिजित अडसूळ यांची चर्चा आपल्याला सुरू असलेली दिसतेय. त्यामुळे राणा आणि अडसूळांमधील राजकीय वैर संपणार का ही चर्चा आता महत्त्वाची असेल.
कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर नक्कीच आपण त्यांचं स्वागत करतो. आज नेमकं रामनवमीच्या पर्वावर रवीजींकडून मेसेज आला की आम्ही दोघं घरी येऊ इच्छितो. हे नक्कीच आमच्या घरी आले, आम्ही आमच्या त्या जे आदरातिथ्य करायचं होतं ते आदरातिथ्य केलेलं आहे.
आता काय पुढची भूमिका? अं, navneet rana भाजपच्या आहे, तुम्ही घटक पक्षामध्ये आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपली भूमिका जाहीर केलेली नाही.
बघा, राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. चारशे पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून येईल.
अं, आनंदराव अडसूळ साहेबांची काय भूमिका राहणार आहे यात? अजून तुम्ही तर घेतो, पण आनंदराव अडसूळ साहेबांची भूमिका हीच राहील का जी तुम्ही घेणार ती?
आज भूमिका अजून घ्यायची बाकी आहे. मी म्हटलं पॉझिटिव्ह नक्की आम्ही सर्व, हे बघा कार्यकर्ते आमचे सगळे आतापर्यंत थांबले होते प्रचारासाठी, परंतु आता आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व जिल्ह्यातले महत्त्वाचे कार्यकर्ते पदाधिकारी आता आम्ही बसू, नक्की त्याच्यामध्ये ठरवू आणि नक्कीच पॉझिटिव्हली त्याच्यातून काहीतरी आउटकम येईल.
एकीकडे तुम्ही सकारात्मक आहेत, औक्षण करून त्यांचं.